यवतमाळातील आर्णीमध्ये दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन साजरा करण्यात आला. आर्णी येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आर्णी पोलीस स्टेशनचे ठाणेदार केशव ठाकरे यांच्या हस्ते दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आर्णी मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्यासह माजी आमदार ख्वाजा बेग, माजी आमदार बाळासाहेब मुनगीनवार, आर्णीचे तहसीलदार वैशाख वावुरवा, गट विकास अधिकारी खरोडे, आर्णी नगर परिषदेचे मुख्याधिकारी रवींद्र राऊत, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील भवरे, नवनाथ गायकवाड, प्रमोद कुदळे, हरिओम बघेले प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी आर्णी प्रेस क्लब, आर्णी तालुका पत्रकार संघ आणि आर्णी तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने महादीप परीक्षेमध्ये यवतमाळ जिल्हा स्तरावर पात्र ठरलेल्या कुर्हातळणी येथील जिल्हा परिषद शाळेतील तीन विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आर्णी प्रेस क्लब, आर्णी तालुका पत्रकार संघ आणि आर्णी तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि सदस्य पत्रकार हे उपस्थित होते. चिंतामण चांदे, प्रतिनिधी, आर्णी.